नमस्कार. झगमगत्या विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. 60 ते 70च्या दशकात आपल्या सहज सुंदर अभिनयासाठी ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ मराठी अभिनेत्री नाझिमा यांचे वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले आहे. मुंबईतील दादर येथील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा जन्म 25 मार्च 1948 रोजी नाशिकमध्ये झाला. त्यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात बालकलाकार म्हणून केली होती. हसन बानो या प्रसिद्ध दिग्दर्शक अस्पी इराणी यांच्या त्या पत्नी होत्या. नाझिमा यांना खरी ओळख ही देवदास, बिराज बहू आणि अब दिल्ली दूर नहीं यांसारख्या सिनेमांनी मिळवून दिली होती. त्यांनी राजेश खन्ना, संजीव कुमार आणि धर्मेंद्र यांसारख्या अभिनेत्यांबरोबर काम केलं. मात्र गेल्या काही काळापासून नाझिमा या इंडस्ट्रीपासून दुरावल्या होत्या. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच इंडस्ट्रीत शोककळा पसरली आहे. अशी अभिनेत्री पुन्हा होणे नाही असे सर्वांचे म्हणणे आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या प्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.